बातमी राजकीय वर्तुळातून आहे. पहलगाम हल्ल्यावरून सामना वृत्तपत्रामधून केंद्र सरकारला खडेबोल सुनावण्यात आलेत. पुलवामा आणि पहलगाम प्रकरणानंतर मोदी शहांना सत्तेवर राहण्याचा नैतिक अधिकार उरलेला नाही, अशी घणाघाती टीका सामनातून करण्यात आली. नेमकं काय म्हटलंय सामनामध्ये, सविस्तर पाहूया. अग्रलेखातले मुद्दे पाहूयात. पहलगाम हल्ला आणि केंद्राला खडेबोल. पहलगाम प्रकरणानंतर मोदी शहांना सत्तेवर राहण्याचा नैतिक अधिकार नाही. अमित शहा तर सगळ्यात अपयशी गृहमंत्री आहेत. कारस्थानी व्यापारी वृत्तीच्या माणसानं गृहमंत्री पदावर बसणं हा देशाला धोका आहे. शहांसारख्या व्यक्तीला त्या पदावर बसवणं हा राष्ट्रीय अपराध. काश्मीरात 26 बळी गेल्यावरही पंतप्रधान 24 तासात बिहारमधील निवडणूक प्रचारामध्ये सहभागी होतात. बिहारमधून पाकड्यांना इशारे देतात. त्यांचे राष्ट्रीयत्व म्हणजे ढोंग आहे. दाऊद इब्राहिम, इक्बाल मिर्ची या लोकांशी व्यापार करणाऱ्यांना राष्ट्रवाद वगैरे शब्द म्हणणं शोभत नाही. 10 वर्षात दुश्मनांचा बंदोबस्त करण्यासाठी यांनी काय केलं, असा सवालही उपस्थित करण्यात आला.